हाय हॅलो नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि सगळ्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला, छान अशा दिवसाची मस्त अशी सुरुवात झाली आहे. आणि काल कॅन्टीनचं सामान आणून रात्री असंच टेबलवरती सगळं ठेवलं होतं, कारण हे लेट आले आणि मग संध्याकाळी एकदा जेवण झालं की काम करायची इच्छा होत नाही कुठलंही. मग असं वाटतं रिलॅक्स मस्त बसावा थोडा वेळ फोन पाहत किंवा मग थोडंसं असं बेडवर लोळावं वाटतं, काम करू वाटत नाही एकदा जेवण झाल्याच्या नंतर. काय असेल ते थोडंफार किचन वगैरे क्लिनिंग करून झालं की एक्स्ट्रा कामं करायला नको वाटतं. मग हे सामान सगळं रात्रीचं आम्ही तसंच ठेवून दिलं होतं टेबलवर असंच्या असं. आता सकाळी म्हटलं याला सगळीकडं व्यवस्थित ठेवून द्यावं. आणि कधी कधी काय होतं, जे ते काम ज्या त्या वेळीच जर झालं ना तर छान वाटतं, म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी करायला जीवावर येत नाही. आता रात्रीचं असं वाटतं राहू द्या करता येईन सकाळी, आणि सकाळी उठलं पाहिलं की असं वाटतं रात्रीच करून ठेवलं असतं तर बरं झालं असतं. आता सकाळच्या घाईमध्ये ते पण काम करायचं एक्स्ट्राचं आणि दुसरी पण कामं, तर मग जे ते कामं ज्या त्या वेळेला होणं खूप योग्य असतं, चांगलं असतं. कारण काय होतं, वेळेला गडबड होत नाही, वेळेला धांदल होत नाही. पण चला असो, कधी कधी होतं. नाश्त्याची सकाळी इथं तयारी चाललेली आहे मस्त. आणि उन्हाळा लागला की दुसरं असं काहीच नको खायला नको वाटतं गरम. थंडीमध्ये मात्र आपल्याला वेगळे वेगळे पदार्थ, नवनवीन आयटम खायला ब एक बनवायला पण छान वाटतं आणि खायलासुद्धा. पण उन्हाळा सुरू झाला की असं सकाळ सकाळ ना थंड पिऊ वाटतं, थंड खावं वाटतं, फ्रूट्स खावं वाटते, ज्यूस पिवा वाटतं, लस्सी, असं का कुठलाही आयटम असा बनवला आणि पटकन खाऊन घ्यावा असं वाटत नाही, जेवढं आपल्याला थंडीत गरमागरम खाण्याची इच्छा होते. तसं उन्हाळ्यात होता होईल तेवढं जास्त आमच्या घरात फोकस फ्रूट्सवरती असतो. ज्यूस, लस्सी हे असंच थोडंफार फ्रूट्स कट केले, ज्यूस असेल तर ज्यूस बनवून किंवा मग लस्सी असेल तर लस्सी ताकाची, तेवढा सगळ्यांचा ब्रेकफास्ट असतो. बाकी जास्त कुणीही नको म्हणतं, काही बनवलं तरी खायला कुणाला इतका इंटरेस्ट राहत नाही उन्हाळ्यात. आता तर अजून उन्हाळा सुरू व्हायचा आहे, अजून तर सुरू झाला पण नाही, अजून तर एक आठ पंधरा दिवसात तर खूप जास्त ऊन सुरू होणार आहे. सगळ्यांचं उन्हाळी कामसुद्धा सुरू झालेलं आहे बऱ्याच मैत्रिणींचं. उन्हाळा सुरू झाला की आपल्याला हेच कामं असतात. वर्षभराचं वाळवणाचे पदार्थ आपण तयार करून ठेवतो आणि मग वर्षभर आपल्याला ते मस्त असे खायला कामं येतात. शक्यतो पावसाळ्यात बाहेर पाऊस पडायला लागला की छान असं आतमध्ये आपण तळणीचे पदार्थ तळून खातो आणि थंडीमध्ये पण. तर मग आता त्याची तयारी आम्ही पण सुरू करणार आहोत. एक दोन चार पाच दिवस गेले की मग सगळं जे पण उन्हाळ्याचे पदार्थ आहेत ते आता छान असं मस्त मशरूम घरामध्ये आले ते फ्रेश फ्रेश, कुठंही दिसले की हे माझ्यासाठी स्पेशल घेऊन येत असतात, मला आवडतात. तर आज म्हणलं काहीतरी मस्त असं गार्लिक मशरूम बनवावं. स्नॅक्सचा आयटम आहे मस्त. मशरूम आणलं की कोमट पाण्यामध्ये मीठ टाकून थोडंसं मी धुवून घेत असते, कारण त्याच्यामध्ये खूप साऱ्या प्रकारचे कीटक वगैरे असतात, जी पण घाण असते ती वरनं मिठाच्या पाण्यामध्ये निघून जातं, थोडक्यात क्लीन होतं. तर आता त्याची त्याची पद्धत वॉश करायची वेगळी आहे, पण मी मिठाच्या पाण्यातच करते. आता काही काही नाही मशरूम माहिती पण नसेल एक दहा पर्सेंट लोकांना, बाकी नाईंटी पर्सेंट लोकांना तर माहितीच आहे. आपल्या इकडं खूप रेअरली मिळतं, बाकी दुसऱ्या भागांमध्ये याची म्हणजे एक शेती असते, पण आपल्या इकडे एक दुसराच गैरसमज आहे या मशरूमचा. पण हे प्रॉपरली पिकवलं जातं.
घरामध्ये सुद्धा पिकवलं जातं वेगवेगळ्या प्रोसेस करून आणि याची शेती पण असते. याची शेती पण मी उडीसाला असताना पाहिलेली आहे आणि एक आपल्या साईडला पाहिजे म्हणून आपण घरामध्ये याची शेती केली जाते. तर ते सुद्धा एक चांग चांगला ताईंना होम बिझनेस आहे हा मशरूमचा. याच्यामध्ये सुद्धा खूप प्रॉफिट आहे. जवळजवळ दीड ते दोन हजार रुपये के जी हे विकतं. जर म्हणजे आपण नाही का घरामध्ये शेती जर करून हे एका बंद रूममध्ये याची शेती केली जाते. याच्याबद्दल पूर्ण डिटेल्स ज्यांना माहिती पा असे पा पाहिजे असेल तुम्ही यूट्यूबवर सर्च करू शकता की मशरूमची बंद रूममध्ये शेती कशी करू शकतो. तर तो सुद्धा एक छान बिझनेस आहे घरगुती, एखाद्या ताईंना जर करायचा असेल तर एकदम भारी आणि मस्त आहे. म्हणजे हे मशरूमचं खूप छानच आहे काम, भरपूर दिवसापूर्वी मी पाहिलं होतं. तर सर्च करू शकता ताईंना, खरंच घर बसल्या करता येईल हा सुद्धा एक बिझनेस आता मला लक्षात आलं. तर छान असं मी हे क्लीन करून घेते पहा, मस्त असे कुरकुरीत हे मशरूम मी आज बनवते. तर ही रेसिपी मी कुठं पाहिली होती, काहीतरी वेगळी आणि युनिक आहे. उडीसाला असताना तिथं भरपूर प्रकार म्हणजे मशरूम प्रत्येकाच्या घरामध्ये मशरूम हा प्रकार राहायचा असतं. तिथल्या एका हॉटेलमध्ये ना हा हे क्रिस्पी मशरूम, याला गार्लिक मशरूम म्हणतात, ते खाण्यासाठी आम्ही स्पेशल जायचो आणि ती इतकं सुंदर लागायचं. पण कुठल्याही हॉटेलमध्ये गेल्यावर कुणीही प्रॉपरली त्यांची रेसिपी सांगत नाही. तर मग दरवेळेस गेल्या याच्यात काय असेल काय असेल काय असेल असं थोडंसं ते वेटरला विचारून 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 प्रत्येक वेळी गेल्याच्या नंतर थोडंसं एक माझं पण डोक्याचं लॉजिक लावून म्हणजे एक मनात काय टाकलं असेल काय नाही टेस्टवरनं, तर ती एक परफेक्ट रेसिपी एक पाच ते सहा वेळा ट्राय केली, जवळजवळ सात वेळा ट्राय केली असेल आणि त्यानंतर मला ती परफेक्ट रेसिपी जमली. त्याच्यामध्ये आता दोन चमचे मी मैदा घातलेला आहे आणि दोन चमचे कॉर्नफ्लावर घातलेला आहे, एक चमचा तांदळाचं पीठ. तर काय आहे की ना रेसिपी सोपी आहे पण लक्षात येत नव्हतं की याच्यामध्ये त्यांनी काय टाकलेलं आहे आणि काय नाही टाकलेलं. तर मग चवीनुसार मीठ टाकते इथं मी. खूप मस्त होतं, खूप छान टेस्टी, अगदी सगळे खातील, मसाले वगैरे काहीही नाही. ज्या ताईंकडे मशरूम मिळतं त्यांनी एकदा प्लीज he recipe try करा ताईंना, खूपच भारी, इतकं छान लागतं हे खाण्यासाठी. बापरे, म्हणजे याचं मी सांगू शक सांगू शकत नाही शब्दामध्ये. म्हणजे मला तर फार आवडतं, मला आर्यनला ह्यांना म्हणजे आमच्या घरातल्या सगळ्याच मेंबर्सला आवडतं. तर आता राजूसाठी ही आत्तापर्यंत मी बनवली नव्हती, म्हणजे घरात बनवलीच नव्हती इथं आल्यापासून ना, कारण इथं मशरूम मिळतच नाही तर बनवायचा काही प्रश्नच येत नाही. मागच्या वेळेस एकदा आणलं होतं तर मग भाजी बनवली होती, आज आणलं तर चला म्हणलं आलेले आहेत राजू तर काही तर त्यांना पण असं चटकमटक खायला आवडतं. तर आता काळी मिरी पूड बऱ्याचदा विचारतात की मी म्हणत असते ना ब्लॅक पेपर ब्लॅक पेपर, ते ती काळी मिरी पूड म्हणजे जी मिरी असतात त्याची पावडर असते. त्यांच्याकडं नसेल मिरी थोडीशी घरातले खलबत्त्यात ठेचून टाकले तरीही चालेल. ती एक काळी मिरी पूड एक चमचा भर याच्यामध्ये मी टाकलेला आहे, मीठ टाकले फक्त, बाकी काहीही नाही. मस्त असं आपलं हे कोटिंगचं बॅटर तयार झालेलं आहे, छान एकदम, जास्त घट्टही नाही जास्त पातळ नाही. एक दहा मिनिटाला मी रेस्टला ठेवून दिलं तर साईडला. आता हे मशरूमचे सगळे पीस याच्यामध्ये मी डिप करून छान असं कडक तेलामध्ये याला मी फ्राय करून घेणार आहे. तर भारीच आहे, एकदम भन्नाट लागणारी रेसिपी. ॲज अ तुम्ही स्नॅक्स म्हणून खाऊ शकता, लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल अशी. ज्यांच्याकडे मिळतंय मशरूम त्यांनी प्लीज एकदा हा ही रेसिपी या पद्धतीने ट्राय करून पहा. तर अशा पद्धतीने मी सगळं, पण गॅस मोठा पाहिजे नाही तर ते तेल कसं असतं आतमध्ये मशरूम मतलब मॉइश्चर त्याच्यामध्ये असतं, ते ओढून घेईल. त्याच्यामुळं मोठ्या गॅसवरतीच हे आपल्याला तळून घ्यायचं आहे. आणि शक्यतो मैदा नाही वापरला, कॉर्नफ्लावर आणि तांदळाचं पीठ वापरलं तरी त्याच्यामध्ये सुद्धा खूप छान होतं. पण थोडासा टाकला, ज्याला नाही टाकायचं स्किप केला तरी चालेल. अशा पद्धतीने पहा एकदम क्रिस्पी छान असं मशरूम इथं रेडी झालेलं आहे. आता याच्यामध्ये मेन की याच्यामध्ये भरपूर असा कढीपत्ता आणि भरपूर असा छोटा छोटा कट केलेला लसूण आणि थोड्याशा हिरव्या मिरच्या पातळ पातळ कट केलेल्या, याचा आपण याला तडका मारणार आहोत. तर यालाच गार्लिक मशरूम म्हणतात. अशाच पद्धतीने प्रॉन्ससुद्धा फ्राय केले जातात, जे ज्याला आपण झिंगा म्हणतो, प्रॉन्स सोडे, तो सुद्धा सेम याच पद्धतीने हीच जी प्रोसेस आहे, हेच बॅटर कालवायचं, त्याच्यामध्ये डीप करायचं, फ्राय करायचं आणि अशाच पद्धतीचा भरपूर लसणामध्ये, कढीपत्तामध्ये आणि हिरव्या मिरचीमध्ये मस्त असा तडका द्यायचा. वरनं थोडासा चाट मसाला टाकायचा, ऑप्शनल आहे, आवडत असेल तर टाका. मस्त असं क्रिस्पी इथं आपलं गार्लिक मशरूम तयार आहे. गार्लिक प्रॉन्ससुद्धा अशाच पद्धतीने बनवतात. दोन्हीही रेसिपी प्रॉन्स असो किंवा हे याच पद्धतीने एकदा ट्राय करून पाहता येईल. आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा की ते खरंच खूप छान झाले आणि ऑब्व्हियसली खूप मस्त होते ह्या दोन्ही रेसिपी. तर जरा सकाळ सकाळी इथं मस्त असं चहा प्यायचं काम चाललेलं आहे, गप्पा चाललेल्या आहेत स्वातीच्या आणि राजूच्या, सगळ्यांच्या आमच्या किचनमध्ये बसून सगळ्यांच्या छान अशा मस्त सकाळ सकाळ काम करता करता थोडा वेळ सगळ्यांचाच सकाळ सकाळ फ्रे मूड म्हणजे फ्रेश असतो. त्यानंतर सगळे ज्याच्या त्याच्या कामामध्ये लागतात, मग दिवसभर काय इतका वेळ मिळत नाही. तर काल ब्लॉग न येण्याचं कारण ताईंनो सांगते तुम्हाला पुढे गेल्यावर की काल ब्लॉग शूट का केला नाही आणि का नाही. रोशनी पण काम करता करता गप्पा ऐकून कॉमेडी ऐकून सारखी हसत असते.
चल सिम्बा, चल चल.
एकाच वाटीत नाही खाता येणार त्यांना. रोशनी अजून एक वाटी दे.
सिम्बा.
त्यांची वाटी कुठे?
मारो राग येतोय त्याला बरं का.
ते माझ्याशिवाय कोणाला हात नाही लावून देत.
माझा काही विषयच नाही.
तुम्ही त्याला कोणी टच पण नाही घ्यायला आवडत माझ्याशिवाय. सिम्बाला त्याला हात बी लावला कोणी त्याला लय राग येतो.
माव पण व्हिडिओ येतात, मी सिम्बा आहे का?
तो फक्त मला हात लावून देतो सिम्बा, नाही तर दुसरं कोणाला. रोशनीला बी देतो है ना ग सिम्बा, तुला हात लावून देतो ना. ते <laughs> ते फक्त ज्याला खायला जे खायला टाकीन ना ते त्यालाच अंगाला हात लावून देतो, तो लय आगावी.
रोशनी तिची मावशी.
त्याच्यानंतर बघा काल व्हिडिओ आला नाही, त्याचं कारण तुम्हाला सगळ्यांना एकदम मोठं कारण होतं. त्याचं कारण म्हणलं तुम्हाला सांगावा, कारण कसं आहे काल म्हणजे लाईव्ह झाला, लाईव्हमध्ये परत बऱ्याच ताईंनी विचारलं ताई का नाही आला का नाही आला, तुम्ही आतुरतेने व्हिडिओची वाट बघता. पण एक गोष्टच अशी झाली ना की त्या दिवशी आम्हाला म्हणजे काहीच कामात मन नव्हतं लागत. एकदम व्हिडिओ कॅमेरा सुरू करायचा, बोलायचं, त्याला पण एक प्रकारचं हुरूप लागतं, इंटरेस्ट पाहिजे त्याला पण, त्या त्यावेळेस त्या गोष्टी घडतात.
हम्म.
पण असं एक पोटात एकदम असं वेगळंच काहीतरी होत होतं आणि असं व्हिडिओ काढायची इच्छाच नव्हती, त्याच्यामुळे त्या दिवशी व्हिडिओ काढला नाही आणि काल सुट्टी झाली. तर त्याचं कारण असं,
तर परवा दिवशी ना राजू नगरला गेलते काही ना कामानिमित्त, आणि त्यांना ते रस्त्यावर कुत्र्याचे पिल्ल दिसले ना, त्यांना लई वेड आहे, त्यांना उचलून सेफ जागेवर ठेवायचं. तिथेच बायपासला कुठेतरी बरेचसे असे कुत्र्याचे पिल्ल होते आणि उचलून ते साईडला ठेवायला गेले. तर ते
तुम्ही एका व्हिडिओमध्ये पाहिलं पण असन पहा, एका व्हिडिओ आपण एका टाकला होता त्यांचा, तिकडं नालीमध्ये कुत्र्याचे पिल्ल पडले होते आणि ते कुत्र्याचे पिल्ल वाचवले त्यांनी कसे कसे.
नाही टाकला नव्हता आपण, नव्हता टाकला.
हा नव्हता टाकला, हा बरोबर टाकायचा होता पण नव्हता टाकला, बरोबर.
हा टाकू आपण, टाकू हाय. हा आणि ते त्यांना पहिल्यापासून वेड असं कुठं दिसले ना की त्यांना उचलून असं थोडं जागेवर ठेवायचं. ते गेले आणि ते त्यांना असं वाटलं की थोडंसं गाडीखाली वगैरे येईन म्हणून उचलून साईडला ठेवा. आता
कारण हायवे म्हणल्याच्या नंतर कुत्रे भरपूर म्हणजे गाड्यांखाली वगैरे जातात, जीव जातो, त्याच्यामुळे त्यांना त्या गोष्टीचं लय हे.
आणि त्याच्यात ती कुत्रीने पाहिलं, ते कुत्र्याच्या आईंनी, ते पिल्लांच्या मम्मीनी, तिला वाटलं माझ्या पिल्लाला काय करतोय का काय, लांबून पळत पळत आली आणि राजूचं असं बोटच धरलं, बोट धरलं तर त्यांनी असं ओढलं तर ते पूर्ण असं पूर्ण म्हणजे जवळजवळ सहा टाके पडले, हाडकातच दात पूर्ण म्हणजे जास्त चावली, खूप भयानक रित्या चावली ती. मग बराचसा तो दिवस सगळा हॉस्पिटलमध्ये, सिव्हिलमध्ये, मग इंजेक्शन घेण्यात, म्हणजे डायरेक्ट असं फाटलंच आतपर्यंत, एवढं डीप होतं ना की हाडकामध्ये, हाडकाला सुद्धा आतमध्ये डॅमेज म्हणजे असं झालं, एवढ्या डेंजर पद्धतीने ती चावली. आणि वरून अजून चावायला धावून येत होती, म्हणजे ते तोंडात हात गेला त्यांनी, असं ते बोट तोंडात गेलं, असं तोंड पकडून अशी ढकलली. त्याच्यानंतर बरंच काय काय झालं, बाकी नाही दुसरीकडे, पण हातालाच भरपूर जखम झाली मोठी. मग तो दिवस पूर्ण म्हणजे आम्ही काही शूटच नाही केला ब्लॉग.
म्हणजे हा.
मग ते
आणि ते दिवसभर त्यांनी पाहिले फोनवर मला सांगितलं, दुपारी म्हणलं कमून आहे ना कमून आहे ना, मी फोन केला.
हिला वाटलं चेष्टाच करते,
हा ते चाष्टा करत असतात कायम कशी पण, मला वाटले चाष्टाच करतात, मी एवढं लक्षच नाही दिलं. नंतर मग त्यांनी ताईला फोन केला, मग ताईला सांगितलं, मग ते तेव्हा कुठंतरी खरं वाटायला लागलं.
ते लांडगा आला रे आला ती गोष्ट नाही का, त्यात ते नव्हता का ते काय ना धोंडा, ते काही पण खोटं सांगायचं आणि मग खरं झालं. तसं त्यांना चेष्टा करायची सवय आहे काही पण फोनवर अशी, म्हणजे असं नाही करीत कधी, पण आम्हाला वाटलं करीत असेल चेष्टा ते काही पण, म्हणजे असं चेष्टा कंटिन्यू चेष्टा चालू असती. म्हणून आम्हाला आधी खरंच नाही वाटलं, जेव्हा फोटो पाठवला तेव्हा आम्ही म्हणलो अरे, आम्ही मग कारण त्या दिवशी घरी या घरी या म्हणत होतो लवकर, त्यामुळे मग त्यांना आम्हाला वाटलं की ते नाही यायचं म्हणून काहीतरी कारण सांगते, म्हणून आम्हाला आम्ही मजाक समजलं. मग ज्यावेळेस फोटो पाठवले त्यावेळेस कळालं की भयानक चावली नाही राजू. जाऊ द्या काय आता.
नेमकं काय एवढं तुम तर एकदम म्हणजे भयानक कंडिशन मध्ये चावली त्यांना. म्हणजे आता कुत्रे चावतात, कधी त्यांच्या वाटा गेलं कुठं काय गेलं तर ते चावतात असं नाही, पण थोडेसे दात लागतात कुठं काय असे एवढं टाके पडूसपर्यंत तर कधी को मी तर नाही ऐकलं की एवढं चावलं असं. आणि त्यांनी सांगितल्याच्या नंतर मला ते खोटंच वाटलं, म्हणलं दात लागतात कुठं काय नाही का, असं दात लागल्यावर कसे थोडे थोडे होल पाडतात असं, पण टाके पडूस तर असं कोणतं कुत्रं चावणार आहे म्हणलं.
सहा टाके पडले डायरेक्ट बोटाला, असं पूर्ण बोटच म्हणजे असं त्यांनी असं केलं असं बाहेर काढायला, मग ते जास्तच फाटलं पूर्ण.
हा मग डॉक्टर ते म्हणत होते, डॉक्टर पण म्हणत होते की कशा काहीच कळाना मला नेमकं कसे टाके घालू आणि काय करू. ते सांगत होते घरी आल्याच्या नंतर तर ऐकू सुद्धा वाटत नव्हतं, इतकं भयंकर. त्यांनी तर मोबाईलमध्ये फोटो पण काढून आणलेत, बघायची सुद्धा म्हणजे ते बघितल्यावरच माणसाने कसं, कारण तुम्हाला माहिती आहे कुत्रे चावल्यावर किती इंजेक्शन घ्यावं लागतील. मग त्या दिवशी ती पूर्ण दिवसभर त्यांनी एक एक दीड दीड तासाच्या गॅपवरती इंजेक्शन दिले त्यांना.
हम्म.
ते सांगत होते दोन खांद्यांना, कमरेला, त्याच्यानंतर जिथं चावलंय तिथं सुद्धा म्हणले दिले, जखमेत सुद्धा इंजेक्शन दिलेत.
सहा सहा इंजेक्शन दिले.
म्हणलं बापरे कसं झालं असं. त्याच्यामुळं म्हणजे ती इच्छाच नाही झाली त्या दिवशी काढावं आणि एडिट करावं, एकदम असं नाराज नाराज सारखं होतं एकदम घरामध्ये. त्याच्यामुळं मग काढला नाही, सोडला नाही, म्हणजे इच्छाच नाही झाली काय करायची. मग त्या दिवशी संध्याकाळी मग ते सांगत होते की बा चावल्या चावल्या <clears throat> blood इतकं गेलं की त्यांना चक्कर आली जाग्यावरती. नंतर मग तरी पण स्वतःच हॉस्पिटलमध्ये गेले, कुणाला सांगितलं नाही काहीच नाही. संध्याकाळी सहाच्या नंतर आम्हाला कळायच्या नंतर मग बबलू भाऊन प्रणव गेलते, त्यांना येताना घेऊन आले. मग कारण कसं जास्त ब्लडिंग झाल्यावर पण माणसाला थकवा येतो, ते होतच, त्या गोष्टी होतातच. मग संध्याकाळी त्यांना येता येता जवळजवळ नऊ वाजले, मग दिवसभर असंच चालू होतं.
दुपारी चावलं होतं, दुपारी ते दोन दोन वाजता चावलं असेल, दीड दोन ला चावलं होतं.
हा हा
आणि ते दुपारीच म्हणले आम्हाला. मग त्याच्यानंतर आम्ही काहीच नाही म्हणजे मग हेच नाही केलं, सगळ्यांचाच मूड ऑफ झाला तरी.
हा दुपारी म्हणले पण मला खोटं वाटलं, पण ताईला सांगितलं होतं, ताई अं, ताईला सांगितल्यावर म्हणजे ते खरं होतं. मग ताईने मला सांगितल्याच्या नंतर मग ते ते हेच झालं. असे चला म्हणलं तुम्ही पण आपली फॅमिली मेंबर आहे, तुम्हाला व्हिडिओ नाही आला तर करमत नाही की, म्हणजे काही ताई म्हणतात की अजिबातच करमत नाही, असं सगळं हरवल्या हरवल्यासारखं वाटतं, प्लीज व्हिडिओ टाकत टाकत जा. पण हे पहा अशा काही सिच्युएशन पण अशा काही सिच्युएशन असतात की नाही इच्छा होत. चला असो जे आहे ते. तर आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबू, भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.